नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. वाडा भिवंडी तसेच कामन भिवंडीवरील रस्त्यांच्या दुरावस्थेवर श्रमजीवी संघटनेचे ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन. सर्वसामान्य कष्टकरी जनता रस्त्यावर, मात्र रोज रस्त्यां रस्त्यांचा उपभोग घेणाऱ्यांचा आंदोलनात असहभाग. वाडा भिवंडी तसेच कामन भिवंडी रस्त्यांवरील दुरावस्थेवर आश्वासने देऊनसुद्धा त्यांची दुरुस्ती वेळेत न झाल्यामुळे सव्वीस जून रोजी श्रमजीवी संघटनेतर्फे वाडा भिवंडी महामार्गावर खंडेश्वरी नाका, शिरीषपाडा, कुडूस, डाकिवली, अंबाडी नाका, दुगाड फाटा, कवाट नाका तर वसई तालुक्यातील चिंचोटी नाका, भजनलाल डेअरीसमोर, माल मालोडी नाका इत्यादी ठिकाणी आंदोलन करण्यात आले. वसई तालुक्यातील चिंचोटी फाटा येथील आंदोलनात रस्त्याच्या दुरावस्थेबाबत श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते व परिसरातील नागरिकांनी स्वेच्छेने रस्ता रोको आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी सुप्रीम कंपनीच्या ठेकेदार व पी डब्ल्यू डब्ल्यू डी अधिकाऱ्यांच्या गलिच्छ कारभारावर सर्वच वक्त्यांनी टीकेची झोड उठवली. तर कुडूस येथील झालेल्या रास्ता रोको आंदोलनाचे नेतृत्व विजय जाधव यांनी केले. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे पालघर जिल्हा अध्यक्ष स्वप्नील जाधव यांनीसुद्धा प्रशासन व ठेकेदारावर आपली संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. तसेच आंदोलनात सर्वसामान्य कष्टकरी जनता व महिला वर्ग उपस्थित होता, परंतु जे रोज या रस्त्यांचा वापर करतात त्यांनी या आंदोलनात सहभाग न घेतल्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. अंबाडी नाका येथील आंदोलनात व्हायर व्हायरल व्हिडिओ फेम श्रमजीवी संघटनेचे प्रवक्ते प्रमोद वा पवार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. संघटनेच्या वतीने भर रस्त्यावर चुली पेटवून चिंचोटी फाटा व खंडेश्वरी नाका वाडा येथे कार्यकर्त्यांसाठी भाताची पेज कण्हेरी शिजवून देण्यात आली. आंदोलनात श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते व महिलांनी पारंपरिक पारंपरिक गाणी सादर करून मनोरंजन मनोरंजन केले, तर तर गौरी गणपतीत केले जाणारे नृत्य सादर करून आपला तीव्र संताप व्यक्त केला. वाडा भिवंडी मनोर रस्त्याच्या दुरावस्थेविरोधात श्रमजीवी संघटनेतर्फे करण्यात आलेल्या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गट वतीने जाहीर पाठिंब्याचे पत्र देण्यात आले. तर कुडूस येथील आंदोलनात पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने पाठिंबा देण्यात आला. तसेच तंटामुक्त गाव कमिटी कुडूसचे अध्यक्ष सचिन भोईर यांच्याकडून पाठिंब्याचे पत्र देण्यात आले. सदर आंदोलनाची महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांनी दखल घेऊन जिल्हाधिकारी ठाणे यांच्यामार्फत रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात यावे या संदर्भात लेखी पत्र श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांना देण्यात आले. त्यानंतर रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. वाडा भिवंडी रोड व कामन भिवंडी रोडवरील सर्व ठिकाणी करण्यात आलेल्या कार्यकर्त्यांच्या सक्रिय सहभागामुळे हे आंदोलन यशस्वी करण्यात आले. तुर्तास या आंदोलनामुळे प्रशासन, राजकीय नेते, ठेकेदार व सरकार यांना चांगलीच चपराक बसली आहे. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, संपादक Aamrapali News Channel, Vasai Virar. धन्यवाद.
ठेकेदारांनी इथे काम केलं, म्हणजे प्रत्यक्ष काम न करता बिलं काढली आणि त्यांना जे काही आपल्या तांबे साहेबांसारख्या लोकांचा आशीर्वाद होता, आणि त्या आशीर्वादापोटी एकशे सात कोटी रुपये जो काही खर्च झालेला आहे त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी आपल्या
बसा इकडे, बसा बसा खाली, खाली बसा, खाली बसा. बाकीच्यांनी तिकडे जा, मोर्चाच्या ठिकाणी, मोर्चाच्या ठिकाणी बाकी जा, मोर्चाच्या ठिकाणी सभासदांनी जा तिकडे. हे तुम्ही तिकडे जा सभासदांनी.
पुढील सूत्र मी दिलीप भाऊंकडे देतोय. दिलीप भाऊ, आपण या रस्ता रोको आंदोलनाची प्रस्तावना करायची आहे. दिलीप भाऊ,
रास्ता रोको आंदोलनासाठी भाई खंडागले कुठे असतील त्यांनी संपर्क करावा. रास्ता
प्रमोद, काय सांगणार, ज्या पद्धतीने भिवंडी ठाणे भिवंडी वाडा रस्त्याची दुर्दशा झालेली आहे, आज त्यासाठी श्रमजीवी रस्त्यावर उतरलेली आहे, ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे, काय नक्की यामागची भावना आहे?
भिवंडी वाडा मनोर हा चौसष्ट किलोमीटर रस्ता तुम्ही बघता की दोन हजार बारा पासून हा रस्ता आपल्याला निकृष्ट दिसतोय. पहिल्यांदा सुप्रीम इन्फ्रास्ट्रक्चरला ठेका मिळाला बीओटीचा, त्याने तीनशे ब्याण्णव कोटीमध्ये रस्ता बनला आणि त्यानंतर ही खड्डे न भरल्यामुळे सगळ्या संघटनेच्या आंदोलनाच्या आणि बाकी लोकांच्या दबावामुळे टोलनाका बंद झाला. दुर्दैवाची गोष्ट अशी की दोन हजार एकोणीस पासून हा रस्ता पीडब्ल्यूडी दुरुस्त करते. या रस्त्यावर आतापर्यंत दुरुस्तीला जवळपास दीडशे ते दोनशे कोटी रुपये या लोकांनी खर्च केले आणि यामध्ये जिजाऊ कन्स्ट्रक्शन असेल, मयूर कन्स्ट्रक्शन असेल, हर्षद गंदे, गजानन एंटरप्राइजेस अशा वेगवेगळ्या प्रकारचे ठेकेदार तुम्ही जर माहिती काढली तर यांनी खड्डे दुरुस्तीला पैसे घेतले, मात्र खड्डे भरले नाही. सगळ्यात धक्कादायक गोष्ट अशी की दोन हजार बावीस ते पंचवीसचा आमच्याकडे आकडा मिळालाय आम्हाला, माहिती अधिकाराने किंवा पत्र देऊन संघटनेने माहिती काढली तर या भिवंडीवाडा मनोर रस्त्यावर तब्बल पंच्याहत्तर लोकांचा मृत्यू झालेला आहे. आणि हे पंच्याहत्तर फक्त रेकॉर्डला आले, अनेक मृत्यू हे ऑन रेकॉर्डेड आहे. तीनशे चौऱ्याऐंशी लोकांनी आपले हातपाय गमावले. म्हणजे हे पंच्याहत्तर खून केलेले ठेकेदारांनी आणि अधिकाऱ्यांनी मिळून असं आमचं म्हणणं आहे. आज श्रमजीवी संघटनेने इशारा दिल्याप्रमाणे अंबाडी नाक्यासह डाकिवली फाटा, कुडूस, खंडेश्वर नाका, शिरीषपाडा, मालोडी, कवाड, नांदिटणे, कामन, चिंचोटी अशा अकरा ठिकाणी एकाच दिवशी कष्टकरी आदिवासी बांधव रस्त्यावर उतरलाय. दुर्दैव बघा, ज्याच्याकडे मोटरसायकल नाही, गाडी नाही, जो शेताबांधावर राबतो, कष्ट करतो, तो आदिवासी बांधव या जनहिताच्या प्रश्नावर रस्त्यावर उतरलाय आणि पावसा पाण्यामध्ये रास्ता रोको आंदोलन आम्ही केलंय. आमचं म्हणणं एवढंच आहे की मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, बांधकाम मंत्री महोदय असतील, तुम्ही विधान परिषदेमध्ये घोषणा केली की अशा भ्रष्ट ठेकेदारांना ब्लॅकलिस्टेड कराल, तुम्ही का नाही केलं? विधानसभा विधान परिषद हे पवित्र मंदिर आहे लोकशाहीचं आणि त्या मंदिरात झालेली घोषणेची अंमलबजावणी झाली नाही. आमचं तेच म्हणणं आहे की तुम्ही जे घोषणा केली पवित्र मंदिरात लोकशाहीच्या विधान परिषदेत अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी, त्या गोष्टीची अंमलबजावणी करा. अधिकारी आणि ठेकेदार जे कोणी जबाबदार असतील या खड्ड्यांना त्यांच्यावर कारवाई करा फर्स्ट. सेकंड असं की आमच्या जनतेला रिलीफ देण्यासाठी ही थूकपट्टी नको, अशा प्रकारचे खडी टाकून जीएसबी टाकून खड्डे भरायचे नाही. प्रॉपर प्रोसेस करून बीएलसी कोल्ड मिक्स नावाची डांबर जी असते ती पावसाळ्यात टिकते, ती टाकून आणि लोकांचे जे अपघात थांबवण्यासाठी हा रस्ता चांगल्या पद्धतीने दुरुस्ती करण्यासाठी आज श्रमजीवी संघटना आक्रमकपणे रस्त्यावर उतरलेली आहे.
काय तुमचं पुढचं पाऊल असेल?
आम्ही आज आंदोलन सुरू केलेलं आहे. आमचं हे आंदोलन तुम्ही बोर्ड वाचला असेल की हे आंदोलन बेमुदत आंदोलन आहे. आम्हाला ज्या ज्या मागण्या संघटनेच्या किंवा ज्या ज्या लोकांच्या मागण्या आहेत, ठेकेदारावर कारवाई, रस्त्याची चांगल्या प्रकारे दुरुस्ती आणि यापूर्वी अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जे काही विधान परिषदेच्या सभागृहामध्ये माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री त्यावेळचे रवींद्र चव्हाण जे बोलले त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि संबंधित ठेकेदाराने खड्डे दुरुस्त केले नाही, पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी लोकांचं मृत्यूचा कारणीभूत असल्यामुळे तो सदोष मनुष्यवध आहे. बीएनएसच्या नवीन कलमाप्रमाणे एकशे सहाचं कलम हे तीनशे चार पूर्वी होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोट्यवधी रुपये घेऊन पण जर खड्डे भरत नसतील तर हा सरकारच्या पैशाचा अपहार आहे. त्यामुळे हे दोन्ही गोष्टी फौजदारी आहे, त्या फौजदारी कारवाई झाली पाहिजे, ठेकेदार ब्लॅकलिस्टेड झाला पाहिजे आणि आमच्या सर्वसामान्य जनतेला चांगल्या दर्जाचा रस्ता मिळाला पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
प्रत्येक अन्याय अत्याचाराला वाचा फोडणारी जी संघटना आहे ती श्रमजीवी संघटना म्हणून ओळखली जाते. या संघटनेच्या माध्यमातून पुन्हा एकदा या तमाम ठाणे पालघर जिल्ह्यावासियांना जो त्रास होत होता, इथे पडलेले खड्डे हे कोणालाच दिसत नव्हते. प्रत्येक गाड्या बंद पडायच्या, पण कोणाची बोलायची हिंमत झाली नाही. तेव्हा श्रमजीवी संघटनेने आवाज दिला आणि आजचा दोन्ही जिल्ह्यामध्ये हे बंद पुकारले आणि ते कडेकोट रस्ते बंद आहेत याची सर्वांनी नोंद घेतली पाहिजे.
श्रमजीवी संघटना ही आक्रमक संघटना आहे. ते सत्तेत असो नसो, पण जिथे अन्याय तिथे ते वाचा फोडतात. खऱ्या अर्थानं मला आताच माहिती मिळाली, या आंदोलनाचे नेतृत्व जे करतात ते आमचे विजय भाऊ जाधव, की या जो निधी सरकारने जो टेंडर पास केलेला आहे, जो आठशे करोड रुपयाचा, याच्या आधी पण एकशे दहा करोड रुपये जिजाऊ कन्स्ट्रक्शनला दिले, अशा ज्या निधीमध्ये अपहार झाला त्याच्याबाबत त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे, एसआयटी चौकशी व्हावी, यासाठी मुख्य लढा आहे. कारण मूळ मुद्दा तिथेच येऊन थांबतो. कारण की जो शासनाचा पैसा आहे, जो जनतेच्या हक्काचा पैसा आहे, तो या या नालायक अधिकाऱ्यांनी आणि ठेकेदारांनी मिळून खाल्लेला आहे, त्यामुळे ही रस्त्याची अवस्था आहे. दुसरी गोष्ट की ईगल इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीला हा कॉन्ट्रॅक्ट मिळाला, टेंडर पास झाला आठशे कोटीचा. या टेंडर पास झाल्यामुळे नियमाप्रमाणे दहा टक्के रक्कम त्यांना दिली गेली पाहिजे. शासनाने, म्हणजे ईगलवाल्यांचं म्हणणं असं आहे की शासनाने आम्हाला पैसे दिलेले नाही, मागे जे दिले ज्या ठेकेदारांना त्यांची जी अपूर्ण कामं आली त्यामुळे आम्हाला काम करायला प्रोत्साहन मिळत नाही असं त्या ईगलवाल्यांचं म्हणणं आहे. म्हणजे खालून तर वर पासून, म्हणजे इथल्या अभियंतापासून ते सरकारपर्यंत थेट लागेबांधे आहेत, म्हणून हा रस्ता थांबलाय हे आपल्याला इथे कळतंय. म्हणजे तुमच्या सरकारने आणलेल्या लाडक्या बहिणींच्या योजना, त्यातून या आदिवासी विकास, समाज कल्याण आणि अनेक विभागाचे जे पैसे तुम्ही इकडे तिकडे वळवलेले, त्यामुळे जे वळखलेले प्रकल्प यांना पैसे मिळत नाही म्हणून हे काम थांबलेले. या रस्त्यामध्ये जे नाले आहेत ते नाले पहिला क्लिअर केले पाहिजे, त्याशिवाय या रस्त्याला येणारा पाण्याचा प्रवाह रस्त्यावर येतो आणि खड्डे पडले जातात. त्यानंतर माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, विजय भाऊ तुमच्या माध्यमातून आणि श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून, की वाशिमकडून येणाऱ्या गाड्या, मनोरकडून येणाऱ्या गाड्या या पालघर ठाणे म्हणजे मनोर ते वाडा भिवंडी रस्त्याला ज्या ट्रॅफिकमुळे, ज्या ट्रकमुळे अडथळा होतो त्यामुळे कामाची गती मंदावते. या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. सरकार आणि हे पीडब्ल्यूडी खातं, बंधूंनो, मी गेल्या नऊ वर्षापासून या रस्ते आंदोलनामध्ये आहे. पहिला मी स्वाभिमान संघटनेच्या माध्यमातून असायचो, त्यानंतर अनेक आंदोलन झाली, पण ही नालायक अवलाद जी पीडब्ल्यूडीचे अधिकारी आहेत, हे गेंड्याच्या कातडीचे आहेत, यांना काही फरक पडत नाही. तुम्ही रस्त्यावर बसा नाहीतर मरा. अनेक इथे मृत्यूचा सापळा रस्ता हा रस्ता, अनेक लोक मृत्युमुखी पडले, परंतु त्यांना काही पर्वा नाही. जी आता ती मागणी लावलेली आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल तर झालेच पाहिजे, परंतु त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा पण दाखल झाला पाहिजे, कारण की या सर्वांना जबाबदार हे अधिकारी आणि हे प्रशासन आहे. आता तिथे आमच्या महिला भगिनींनी सांगितले की आमदार साहेब त्या दिवशी खड्डे भरले. आमदार साहेब तिकडे खड्डे भरतात आणि ते नालायक अधिकारी बाजूला बघून बघत राहतात. त्यांना लाज वाटायला पाहिजे की एक लोकप्रतिनिधी खड्डे भरतो आणि म्हणजे त्यांची ही मस्ती कोणामुळे, यो माज यो उर्मटपणा कोणाच्या आशीर्वादाने आहे? पहिलेचे जे ठेकेदार होते ते आता जाऊन बसलेत सत्ताधाऱ्यांच्या मांडीवर, त्यांना कोणीच काही वाकडा करू शकत नाही. आता जी आलेली आहे इगलमुळे, यांचा सत्तेशी काय संबंध आहे? तर यांना धारेवर धरलं पाहिजे, यांना यांना पण ते दिलं पाहिजे. त्यांना जर निधी मिळत नाही, जर ते आरोप करतात तर त्याला प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी उत्तर दिलं पाहिजे का बाबा तुला आम्ही एवढा निधी दिलाय, मग जर नक्की दिलाय का नाही दिलाय आपल्याला माहिती करून घ्यावं लागेल. पण जर त्यामुळे थांबला असेल तर तो सरकारने या आंदोलनाच्या मार्फत आम्ही विनंती करतो का त्यांना निधी द्यावा. जर त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला निधी मिळाला नाहीये, या रस्त्यावर ही जी श्रमजीवी संघटनेने जो आंदोलन पुकारलेलं आहे, श्रमजीवी संघटनेचे लोक आणि काही इतर आमच्यासारखे जे आहेत ते आलेले आहेत. लोकांना थोडस ज्ञान किंवा असं अक्कल डोक्यामध्ये, तर हे या माय माऊल्या या गरीब जनता या रस्त्यावरून जात नाहीये. हे शेतकरी आहेत, हे शेतात काम करतात, त्यांना या रस्त्याने कधीतरी जावं लागतं. तुम्हाला तुमच्या फोर व्हीलर गाड्या इथून घ्याव्या लागतात, तुमच्या फॅमिलीला एसीतून घेऊन जावं लागतं, त्या बसमधून जातात, त्यांना गरज नाही. परंतु ते आपल्यासाठी, आणि तरी पण तुम्ही घरातून येत नाही, इथे बाहेर तुम्हाला रस्त्यावर लाजा वाटतात. अरे या जनतेमुळे, आपल्यासारख्या जे घरात बसणाऱ्या लोकांमुळे पण ही कामं थांबलेली आहेत, याचा पण विचार केला पाहिजे. या सर्वांना जबाबदार जी लोक फक्त युट्यूब आणि मोबाईलच्या माध्यमातून बघतात ही लोक पण जबाबदार आहेत. जर आंदोलन श्रमजीवी संघटनेने पुकारलंय तर तिथे सगळ्यांनी यायला पाहिजे होतं, सगळ्यांनी त्याला पाठिंबा जाहीर करून, आणि हे आपल्या हक्कासाठी आहे, या संघटनेच्या कुठल्या यांच्या खात्यात किंवा जाणार नाही. हे आपल्या आपल्याला जो त्रास होतो, आपली मायमाऊली, आपली मुलं या रस्त्यात ती बस पलटी झाली, गाडी झाली, ती आपली पण होऊ शकते, याचा सगळ्यांनी विचार केला पाहिजे. श्रमजीवी संघटनेने जो आंदोलन पुकारलेलं आहे, संपूर्ण पालघर, वाडा, ठाणे या सर्वात मी पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून आमच्या पक्षाकडून त्यांना जाहीर पाठिंबा देतो. विजू भाऊ, तुम्ही नेहमीप्रमाणे ज्या ज्या वेळी आंदोलन करता अन्यायाविरुद्ध, त्यात तुमचा कुठलाही कधीही स्वार्थ नसतो. कधी पण यापुढे तुमच्या आंदोलनाला आम्ही असणार, कारण त्या जनतेच्या हिताचा, ज्या जनतेला न्याय मिळण्यासाठी तुम्ही रस्त्यावर येता आणि विवेक भाऊ पंडित यांच्या मार्गदर्शनासाठी मार्गदर्शनाखाली हे आंदोलन चालू आहे. मी पुन्हा एकदा श्रमजीवी संघटनेला आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून, या कुडूस माध्यमातून खूप खूप धन्यवाद देतो. तुम लढते रहो, आपण आगे बढ़ेंगे. मी फक्त एक गोष्ट बोलेन, मी लढेंगे बोलेन, आपण जीतेंगे बोले. अरे लढेंगे, अरे लढेंगे, लढेंगे, श्रमजीवी संघटना. जय भीम.
सांगतो,
घाबरायचंच काम केलंय.
एक मिनिट ऐका ताई.
जास्त शानपणा नाही करायचा, लोकांमध्ये जाऊन उत्तर द्यायचं.
नाही नाही, बरोबर आहे साहेब.
कुणा
चला.
ही ही जी लोक बसली ती का गुरं आहेत का तिथं बसलीत ती?
कुणाशी बोलले? दोन मिनिटं ताई, ताई दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा.
अरे सकाळी बारा वाजता बसले लोक,
माणसं आहेत ना?
सकाळपासून आपली चर्चा चालू आहे ना.
तुम्हाला लाज वाटू द्या ना. आम्ही बसलो फॅन खाली, हरामखोर झाले.
कुणाशी कुणाशी बोलले?
लाजा वाटतात का तुम्हाला? लाजा वाटतात का?
आता काय देणार आहे?
तुझ्या गांडीत घालते उलट करून. चला, बोलायला लावू नको तू.
दोन मिनिटं थांबा, आता आपण दोन मिनिटं थांबा, आपण त्यांना आपण
काय काय सांगा ना, तो काय बोलतो?
हरामखोर.
बघूया. थोडं थांबा, दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा.
हे हे उत्तर नाही चालणार, हे उत्तर नाही चालणार, हे ही ही भाषा नाही चालणार.
आपण काय आहे तुमच्यासाठी
बस झाली तुमची भाषा ही.
तुमच्याकडे आता सांगण्यासाठी काय आहे, त्यांना जे काय अपेक्षित आहे, त्यांना जे दोन गोष्टी अपेक्षित आहेत त्याच्याबद्दल त्यांचं समाधान करण्यासाठी काय आहे?
तिथं बसलेत ना ते देशाचे मालक आहेत, लक्षात ठेवा. ते देशाचे मालक तिथे बसलेत.
काय नाही हो, तुमचं काम कसलं चालू ते नाही, गुन्हा दाखल करा बस.
हे दोन हजार बावीस पासून आतापर्यंत किती खर्च झाला आणि ते योग्य पद्धतीने झाला का? झाला झाला का? मी मला हे उत्तर द्या, झाला का? झाला असेल तर चला आपण खुपरीला जाऊ आता. चला चला, लाज वाटू दे ना जरा आम्हाला.
रस्ते बघू.
कोटी कोटीने आम्ही पैसे काढतो, अँब्युलन्स रस्त्यामध्ये अडून आणि महिलांचे मृत्यू होतात, आम्ही एसी मध्ये बसतो आणि सांगतो कागद खरवडलाय आणि पाठवलाय.
थोडं शांत व्हा, दोन मिनिटं बसा, आपण याच्यामध्ये कंक्लुजन करू.
नाही,
बसा दोन मिनिटं, दोन मिनिटं इथं बसा, आपण दोन मिनिटं बसू, दोन मिनिटं बसा, बसा.
तुम्ही लोकांच्या मध्ये ठीक आहे, दोन मिनिटं बसा. चला बसा बसा चला.
सरकारचं आपण कापूया ना, सरकारचं आपण कापूया ना. आठवण करा भक्त लक्ष्मणाची, लंका ही रावणाची. ठेकेदाराला लाज नाही जना मनाची, लंका ही रावणाची. या इंजिनियरला लाज नाही जना मनाची, लंका ही रावणाची. करोले दुष्ट इंजिनियराचे, लंका हे रावणाचे. करोली दुष्ट इंजिनियराची, लंका ही रावणाची. करोले दुष्ट इंजिनियराचे, लंका हे रावणाचे.
वाटत होता, आडवा काना वाटत होता. दही दूध घेऊन मथुरेशी जाता, दही दूध घेऊन मथुरेशी जाता, आडवा काना वाटत होता, आडवा काना वाटत होता, आडवा काना वाटत होता. सावट हाय, सावट हाय लई यशोदा तुझा पोरगा. त्याच्या पायाला बांधून ठेवलाय दोर. यशोदा तुझा पोरगा, त्याच्या पायाला बांधून ठेवलाय दोर. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा, राधा लागली कृष्णाच्या नादा, राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा, राधा लागली कृष्णाच्या नादा, राधा लागली कृष्णाच्या नादा, राधा लागली हरीच्या नादा,
राधा लागली हरीच्या नादा.
सावट हाय, सावट हाय लई यशोदा तुझा पोरगा.
अरे त्याच्या पायाला बांधून ठेवलाय दोर ग.
रोज हाय लई यशोदा तुझा
पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलाय दोर ग.
रोज रोज चालतंय यशोदा तुझा पोरग,
त्याच्या पायाला बांधून ठेवलाय दोर ग. शाबाश, टाळ्या.